तर राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे सायंकाळी 6 वाजता विधानभवनात ही बैठक पार पडेल. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर निर्णय होण्याची शक्यता आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आली आहे. सायंकाळी 6 वाजता विधानभवनात ही बैठक बोलावण्यात आली आहे. बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar हे उपस्थित राहतील. मंत्रिमंडळातील नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. तसंच या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांच्याकडून. मनोज, आज सायंकाळी 6 वाजता विधानभवनामध्ये राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, आपण बघितलं आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. संध्याकाळी 6 वाजता विधानभवनामध्ये या बैठकीला सुरुवात होईल. या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित राहील. तसेच आपण बघितलं राज्य मंत्रिमंडळातील सर्व मंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं तर अर्थसंकल्प अधिवेशन सुरू आहे आणि त्या दृष्टिकोनातून काहीतरी महत्त्वाचे निर्णय हे घेतले जातील. तसंच आपण बघितलं ज्या प्रकारे नागपूरमध्ये घटना घडलेली आहे आणि कायदा सुव्यवस्थेच्या यावरती प्रश्न निर्माण झाले, त्यामुळे कायदा सुव्यवस्थेवरती देखील काहीतरी निर्णय घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही महत्वाची बैठक ही मानली जाते. त्यामुळे काय काय निर्णय महत्वाचे घेतले जातात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय मोठे निर्णय होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मनोज, तुम्ही असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून अपडेट हवेत.